प्रसिद्ध अभिनेता आकाश ठोसर उर्फ आकाश ठोसर यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. परश्या आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी आणि राजधानी दांडिया महोत्सवामध्ये स्वागत होत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका परश्या आकाश ठोसर. आणि यानंतर आकाशजी आपल्याला विनंती असेल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की दुर्गा. दीप प्रज्वलित करून आजच्या या सोहळ्याचा शुभारंभ आकाश ठोसर यांच्या हस्ते. आपण टाळ्या वाजवूयात आणि कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. या उद्घाटन सोहळ्याचं स्वागत तुम्हा समस्त सातारकर रसिक प्रेक्षकांच्या वतीनं, दांडिया प्रेमींच्या वतीनं आणि संयोजिका शिवानीताई आणि प्रीतम दादा यांच्या शुभास्ते हे स्वागत केलं जातं. जरा टाळ्या हात वर करून वाजवूयात ना, हात वर करून टाळ्या वाजवूयात. आकाशजी, तुमचं राजधानी साताऱ्यामध्ये राजधानी दांडिया महोत्सवामध्ये आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. हे सन्मान चिन्ह देखील त्यांना या ठिकाणी आदरपूर्वक प्रदान केलं जाते. मोठ्या इव्हेंटचं आयोजन त्या करत असतात.
सातारकर सगळे मस्त दिसतंय, सगळे छान नटून थटून आलाय, खूप छान दिसतंय सगळे. वा वा वा. काय म्हणतो मित्रा, आरतीला जर मी घेऊन फिरलो तर माझं कसं होणार? सर्वात आहे तर तुम्हाला सर्वांना नवरात्र उत्सवाच्या आणि उद्या दसरा आहे तर दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी मजेत राहा, मस्त राहा. आई जगदंबा तुमच्या पाठीशी उभी आहे. आणि शिवानीताई आणि प्रीतम दादा खूप खूप आभार तुमचे, मला इकडे आमंत्रित केलं, अशी सातारकरांना समोरासमोर भेटायची संधी दिली. कारण जेव्हा पण मी साताऱ्यात येतो लोकांचं एवढं भरभरून मला प्रेम मिळतं. आता बघतोच आहे आपण एवढे ओरडतोय सगळे.
हे असं प्रेम नेहमी मिळत असतं. So thank you, thank you so much सातारकरांनो. तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम असंच कायम पाठीशी राहू द्या माझ्या. मला वाटतं याच्यात एक दोन चार वेळा मी साताऱ्यात येऊन गेलो कार्यक्रमांसाठी. माझ्यासोबत माझे मित्र माधव सूर्य असतात नेहमी, यांच्यासोबत आम्ही एक प्रोजेक्ट पण केला होता आणि तेव्हापासून आपण बघतोय हे असेच सपोर्ट करतात आपल्याला. तर खरंच तुमचे मनापासून आभार आणि लवकरच काहीतरी मोठं घेऊन येतो तुमच्यासाठी. आणि सैराटचे मला वाटतं तुम्ही आमच्या सैराटचे डिरेक्टर नागराज मंजुळे त्यांना एकदा सांगा तुम्ही सगळ्यांनी, कदाचित तुमचं ऐकतील ते आणि आम्हालाही त्याच्यामध्ये काम करायला आवडेल. सो बघूयात आपण काय होतं त्याचं. अच्छा, तुम्हाला आवडेल काय? आरतीचा आवडेल काय? <laughs> वा वा वा. So thank you so much. सगळ्यांनी छान मजेत राहा, मजा करा आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. Thank you.
जरा आवाज कमी पडतोय तुमचा. आवाज आला तर डायलॉग येतील. आवाज आला.
आता ते बोलतायत डायलॉग बोलायचं, पण आरची नाही सोबत, आरची पाहिजे नाही तर माझ्यासोबत. मग एक आरची लागेल कोणीतरी डायलॉग बोलायसाठी. आरची पाहिजे या पटकन कोणीतरी. एकटंच कसं बोलणार? पटकन पटकन.
हॅलो हॅलो,
कोणता डायलॉग होते तुम्हाला?
इंग्लिशमध्ये, मराठीत कळत नाही तर इंग्लिशमध्ये सांग.
सुरुवात मला करायला लागेल. आर्ची, ओके ओके. आर्ची, मला तुला आवडते.
मराठीत कळत नाही इंग्लिशमध्ये सांगू.
Thank you, thank you.
धन्यवाद आकाशजी. आणि आता एक थोडंसं सरप्राईज, आकाशजी तुमच्यासाठी एक थोडंसं सरप्राईज आहे आणि थोडंसं एक सरप्राईज आहे आपल्या सगळ्यांसाठी, जरा लक्ष देऊन ऐका.
मी खास इथे सगळ्या मुलींसाठी आली आहे. मुलींना जर आकाशला इम्प्रेस करायचं असेल ना, तर त्यासाठी मी एक आकाश सोबत एक फन गेम खेळणार आहे, this or that. Me rapid fire सारखं आहे, मी तुला दोन ऑप्शन देणार, तू पटकन एक सांगायचं, ठीक आहे? सो फर्स्ट is चहा की कॉफी?
Coffee.
Coffee, okay
चहा मला आवडतो ऍक्च्युली, पण चहा आवडतो, पण डाएटमुळे तेवढं करता येत नाही, त्यामुळे ब्लॅक कॉफीवर आपलं काम चालवायचं.
okay okay. पुढचा आहे बियर्ड की सिक्स पॅक?
ओके, आता थोडासा ट्रिकी क्वेश्चन आहे. कुर्ता की डेनिम? सगळे मुलं तुला रिप्रेझेंट करतात. आता बघूयात आकाशची काय चॉईस आहे. मलाई पेढा की सातारचा कंदी पेढा?
सातारचा कंदी पेढा. अरे, मी यायच्या आधी ना इकडे टोलवर असताना मी ना कुठे गेले ते त्यांना फोन करून सांगितलं की प्लीज माझ्यासाठी 1 किलो पेढा काढून द्या, मला जाताना घेऊन जायचं आहे.
आणि आता शेवटचा प्रश्न आहे, रिंकू राजगुरू की सायली पाटील?
दोघे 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 असं असं नाही. अरे अरे, रिंकू रिंकू माझ्यासाठी कायम स्पेशल राहील, कारण तिच्यासोबत मी पहिली फिल्म केली आहे आणि सायली माझी तेवढी चांगली मैत्रीण आहे. सो दोघे पण.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आकाशसाठी.
प्रेक्षकांना, सातारकर नागरिकांना या ठिकाणी आपला हा लोकप्रिय अभिनेता भेटून आता स्टेजवर पुन्हा एकदा उपस्थित होतील.
दादा, काय सांगाल? आज राजधानी साताऱ्यामध्ये आले, दांडियाचा जल्लोष पाहिले, तुम्हाला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती, काय सांगाल?
खूप छान वाटतंय, कारण आज सातारा यायचं निमित्त असं की राजधानी दांडिया महोत्सव भरलाय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक आहे. मला अजिबात आशा नव्हती की असं काही असेल, पण इथं आल्यावर ऍक्च्युली मोठं सरप्राईज होतं माझ्यासाठी. आणि सगळ्यात तर मी आणि प्रीतमचे खूप खूप आभार मानेल, मला इकडे बोलवलं तुम्ही आणि सातारकरांना अशी समोरासमोर भेटायची संधी दिली. कारण खूप छान वाटतं, कारण नेहमी सातारकरांकडून मला खूप प्रेम मिळत आलंय, अगदी सैराटपासून ते आतापर्यंत. अगदी सैराटला 10 वर्ष झाली तरी तसंच प्रेम त्यांचं टिकून आहे. सो त्यांचे खूप आभार मानेल मी आणि असंच तुमचं प्रेम कायम माझ्यावरती राहू द्या एवढी इच्छा आहे माझी.
प्रेक्षकांसाठी सरप्राईज म्हटलं होतं तुम्ही, पुढच्या आगामी काही दिवसात नेमकं कसला सरप्राईज असणार आहे?
सरप्राईज म्हणजे सरप्राईज असेल ना, आता तुम्हाला सांगितलं तर मग काय माझ्या त्याची ते ऍक्च्युली येईल लवकरच. मी माझ्या सोशल मीडियावरती ते अनाउन्समेंट होईल त्या गोष्टींची, पण एवढं नक्की सांगेल की सगळ्या पब्लिकला आणि सगळ्या प्रेक्षकांना ते सरप्राईज खूप आवडेल.
शिवण्याताईंच्याकडून आपण याच्या आधी साताऱ्यामध्ये आलेला आहात विविध कार्यक्रमासाठी, आजचा कार्यक्रम कसा वाटला आपल्याला?
मी बऱ्याच वेळा आलो, ऍक्च्युली 2-3 वेळा आलोय. आमचे मित्र आहेत माधवजी सुर्वे, सो यांच्यासोबत 2-3 वेळा कॉलेजला आलो होतो, पीजी कॉलेजला आलो होतो. त्यानंतर एक फिल्म केली होती मी, त्याच्यामध्ये पण यांचा चांगला मोठा एक पार्ट त्यांनी हे केलेला आहे. सो अशा वेळी प्रत्येक वेळेस येत असतो. त्यानंतर साताऱ्यात एवढंच नाही की फक्त कामासाठी येतो, अनेक वेळेस मी ट्रेकसाठी येतो आणि फिरायसाठी येतो. सो असं आहे, येत असतो साताऱ्यात.